eight standard gokulachi saksh या पाठाखालील प्रश्न उत्तरे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. खालील प्रश्नांची उत्तरे तीन ते चार वाक्यात लिहा. एक. गोकुळचा जीव जेरीस का आला? उत्तर, जयंताच्या खटल्याने गोकुळचा जीव जेरीस आला. साक्षीची रंगीत तालीम गोकुळने कोणत्या प्रकारे घेतली? म्हणजेच गोकुळला कोर्टामध्ये जी साक्ष द्यायची होती ती साक्ष कोर्टात जाऊन कशी घ्यायची तो ते घरी प्रॅक्टिस करत होता. तो कसा करत होता ते आपल्याला उत्तर सांगायचं आहे. गोकुळची फेर तपासणी होते त्याचप्रमाणे वेगवेगळे प्रश्न तयार करून ते एका पानावर लिहून घेतले व मथुराला एक एक प्रश्न विचारायला लावला. याप्रमाणे साक्षीची रंगीत तालीम गोकुळने केली. वयाची आठवण ठेवण्यासाठी गोकुळने कोणती युक्ती शोधून काढली? गोकुळला आपलं वय सांगता येत नव्हतं, तो विसरत असे सारखा. त्यासाठी त्याने कोणती आयडिया करायची तर त्याला एक आयडिया सुचली होती, ती आपण इथे सांगणार आहोत. वयाची आठवण ठेवण्यासाठी गोकुळने युक्ती शोधून काढली ती अशी की गोकुळचे वय पंचवीस होते आणि वयाचा प्रश्न कितवा होता? पाचवा. त्यामुळे पाचा पाचा पंचवीस. प्रश्नसंख्येचा वर्ग केला की झाले काम. गोकुळने जे पानावरती प्रश्न लिहून काढले होते त्या प्रश्नामध्ये जो पाचव्या क्रमांकाचा प्रश्न होता तो होता की तुमचे वय काय? मग पाच गुणिले पाच म्हणजे पाचा पाचा पंचवीस असं त्याने लक्षात ठेवलं होतं. विसरभोळे हे आडनाव योग्य का वाटते? गोकुळ बऱ्याच गोष्टी विसरत असे, स्वतःचे नाव, स्वतःचे वय, त्यामुळे खूपदा त्याला बऱ्याच गोष्टी आठवण्यासाठी युक्त्या कराव्या लागत असत. म्हणून गोकुळचे आडनाव विसरभोळे हे योग्य वाटते. आम्ही साक्ष द्यायला तयार नाही असे गोकुळ का म्हणाला? उत्तर, गोकुळने जयंताच्या खटल्यासाठी जय्यत तयारी केली होती. प्रश्न उत्तरे एका कागदावर लिहून काढलेले होते. वकिलाच्या वेगवेगळ्या प्रश्नांना उत्तरे देण्यासाठी युक्त्या लढवल्या होत्या. पण तरीही वकील गोकुळला त्याच्या खाजगी आयुष्यातले प्रश्न विचारायला लागले. म्हणून वकिलांच्या पुढे आम्ही साक्ष द्यायला तयार नाही असे गोकुळ म्हणाला. धन्यवाद.